अरे काय करू राहिला तू साई?
माऊलींच्याकडे शाळा हम्म, जीप घेऊन जाते तशी मी
अरे ते ती छोटी जीप आहे त्यांची.
ती छोटी जीप आहे साई रिक्षा आहे तू कशाला घेऊन जातो?
हा तू
छोटी आहे ना पण
मग ते रिक्षा किती मोठी आहे, छोटी रिक्षा आहे का सांग बरं काय येड्यावानी करतो तू? आणि ती पोराई माग बसवली तू कुठे चालली त्याच्या संग? बुम नको जाऊ.
की
नाही उतर खाली.
आली चुकी हा
चौकी आणाय चालली. ओ काय म्हणती पाहिली का?
गावात चालली वाटतं ते मिनी रिक्षा शाळेत नाही चालली दप्तर
ग- अरे साई पण तुला चालवता येईल का?
अगं मम्मी
त्यांच्याकडे दप्तर नाही ना.
अगं मम्मी आणि आम्ही ना फिरायला चाललोय.
सायखेडा चाले काय
काय
आम्ही ना शॉपिंग करायला चाललोय.
शॉपिंग करायला? अरे साई पप्पाला नानाला कोणाला तरी घेऊन जायचं, तू एकटा कशाला चालला एवढी मोठी रिक्षा घेऊन?
गावात चालला का शॉपिंग करायला?
हा
काय
येडाचे ती पोरं माग बसवली, याला काय वाटत का सांगा बरं?
स्वीट मध्ये चालला तुला घेऊन, ती लहान पोर आहे ना.
मग एवढी मोठी रिक्षा तुला येईल का चालवता? काय येडवाणी करतो तू? उतर चाल.
उतर आता.
बाय उठे
साई तू बी उतर, तुला काय वाटत का ग? एवढा एवढा दादा आणि त्याच्या संग चालली तू हा?
या बाय, या बाय.
आई या भाऊ हा साई रिक्षा घेऊन चाललाय तिला गावात घेऊन.
गावात गावात चालला शॉपिंग करायला
तो मुद्दाम म्हणतोय आवर तो का खरंच नेणार आहे काय तिला? मुद्दाम म्हणतोय तो
हा ना.
पण मग ह्या बा नेली खरंच मग काय करायचं?
हा तो काय खोट खोट आहे का म्हणा प्रँक केला प्रँक केला. प्रँक केला मग
प्रँक करतो असा मग आम्ही घाबरून जातो ना दादा.
असा प्रँक करतो आम्ही घाबरतो ना
म्हणा आम्ही खेळतो.
खेळता आणि ही पाहिली का? हिला विचारा ना कुठे चालली?
कुठं चालली बाई?
टुकी
चॉकी आणाय
चौकी
दोन टुकी
चालली म्हणती.
दोन दोन चौकी.
दोन चॉकी आणायचे आहे तुला.
हा काकांनी
प्रँक केला अगं.
खाणी आहे म्हणती.
हा कशी खाणी कशी खाणी आहे हा हा
खाणी आहे म्हणती. हा नम नम खाणी आहे ना बर.
का खाणी आहे?
दोन
दोन
दोन चॉकी आणायच्या आहे म्हणती, पाहिली का?
दादाला किती?
दादाला किती द्यायच्या?
दोन
दोन मग दादाला देऊ
दोन बर
बाय
का
बरं चला आता दादाला शाळेत जायचंय
बर आता दादाला शाळेत जायचं, चल त्याला आंघोळ घालू आपण दोघी चल
नंतर जाऊ आवी काका चालवायला आला का मग जाऊ आपण.
चाल बाई नको या बा माग लपून बसती बर का.
बंद आहे ती बंद
पण ट्रॅक्टर चालू आहे चालू आहे पण ट्रॅक्टर
या बा इडे लपून बसती.
बंद आहे रे बंद आहे रे.
चल दादाला आंघोळ घालू आपण चल
बंद आहे रे
चल साई.
चला वाव.
साई चालणार रे त्या बा दादा चालला, चल दादा. बाई हे पोरं काय ऐकतीच नाही.
त्यांना खेळायचंय, ती बंद पडेल उभी आहे
ए साई चाल ना
पण मग शाळेची तयारी करायची ना त्याला. हा साई का बरं नाही ऐकत? चल तनू, अगं किती टाइम झाला, शाळेत जायचंय का नाही? दहा वाजले. कुठे गेली होती?
गावात
ते लोक पोर ते निघा ना सुद्धा ती झोपली तिथं.
जा लवकर आंघोळ कर. बाई पा कुठे झोपली आई?
शाळा जातो, शाळेचा टाइम झाला ही नुसती इकडं तिकडं
माझं काम गावात
कुठे गेली होती तू?
गावात चक्कर मारत
कशाला?
असंच मॉडर्न
कोणा संग? माऊली सोबत? कशाला?
चक्करला
चक्करला?
बाय
तुझं ते वाटायचं बरं झालं का?
मी काय म्हणते बाई लय टाइम झालाय, दहा वाजले, वय आंघोळ कर वय, मी साईला घेऊन येते.
मम्मी ओय चौकीचे निशान.
आ?
बाय
हा चौकीचे निशाण आहे बाई पायाचे चौकी रिक्षात येऊन बसतो रोज चल
हे बरं चाल साई आता चला.
लपून बसले ते चल बाई चल आपण आवी काका सोबत जाऊ चल.
चल चल.